नमस्कार. ही एक वाटी चवळी भिजत घातली होती. ही आता ही चवळी भिजून झाली आहे. ही रात्री भिजत घातली होती. आता आपण ही चवळी मिक्सरला मिक्सरमध्ये टाक टाकायची आहे. आणि आता त्याच्यानंतर अर्धा इंच आलं टाकलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. आता ही एक चम एक मोठा चमचा ही फुटाण्याची डाळ आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर टाकली आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता मला जरा मिरची पावडर कमी वाटली म्हणून मी थोडीशी अजून टाकली आहे त्याच्यामध्ये. आता हे बॅटर मस्त तवा गरम करायला ठेवला आहे. आता हे आपण तव्यावरती पटापट धिरडे करून घेऊया. हे बघा, आता चांगले खरपूस होऊपर्यंत आपण चांगले वरून मी थोडंसं तेल सोडलं आहे. एकदम पाव छोटा चमचा तेल सोडलं तरी जास्त तेलाची गरज नाही का काही नाही, ना इनो नाही टाकला ना सोडा टाकला आहे, कसलीच गरज नाही आहे ह्याला. आणि पटापट होऊन जातात. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा आणि चांगला पोटभरीचा नाश्ता होतो. आणि मे आणि खूप फायबर आहे ह्याच्यामध्ये. हे बघा किती मस्त गोल्डन मस्त खरपूस होऊपर्यंत भाजले आहेत. मस्त गोल्डन कलर आला आहे याला. तर तुम्ही एकदा करून बघा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा असे पटापट जर सकाळी घाई असेल तर पटापट दोन दोन तीन तीन पण आपण छोटे छोटेसे टाकले पॅनकेकसारखे तरीही मस्त होतात. आणि जास्त तेलाचीही गरज नाही की तळण्याची, जास्त तामझाम काहीच नाही याच्यामध्ये. फक्त एकदा वाटलं की झालं. मग फक्त आपण गॅसवरती तवा गरम करून हे पटापट बनवून घेतले की झालं आपलं नाश्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व. तर तुम्ही हे एकदा करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा किती खमंग दिसते आहे. आणि ह्याच्याबरोबर कुठल्या चटणीची पण गरज नाही की कुठल्या सॉसची, फक्त नुसतं जरी खाल्लं तरी खूप टेस्टी लागतं. तरी मी दही ठेवलं आहे, दह्यासोबत पण खाऊन एकदा बघा, छान लागते. तसं तर असंच नुसतं खाल्लं तर टेस्टी लागतं. धन्यवाद.